उंगली पकड़ के तूने चलना.
याची प्रचिती सरकारनेच घेतली पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तर किती तुमची मागणी आहे, या मागणीला आमचा सर्वांचा पाठिंबा आणि सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे.
अगदी त्यांच्या तब्येतीच्या काळजीपर्यंत या सगळ्या मागण्या याच्यामध्ये आहेत. आज दुपारी अनिल म्हस्के आपले मंत्रालयामध्ये आले, परंतु त्यावेळेला मुख्यमंत्री महोदय उपस्थित नव्हते आणि मी तेव्हा त्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घालून देणार होतो. आणि या ठिकाणी आपल्या चर्चेसोबत मुख्यमंत्र्यांचा प्रभारी कामगार सांभाळ सांभाळणारे शंभूराज देसाई साहेब यांना देखील आणण्याचा माझा मानस होता, परंतु प्रोटोकॉल प्रमाणे त्यांनी सांगितलं की आपल्या पक्षाच्या लोकांना काही चर्चा करायची असेल तर त्यांना मंत्रालयामध्ये आपण आमंत्रण देऊ शकतो. आणि म्हणून मी तुमच्या अनिल बोलत सांगितलं की आपण पाच लोक मंत्रालयामध्ये.
सोडण्याचेच दिवस आलेले आहे. आजकाल कोणा कोणी कोणाचं ऐकून नाही राहिलेलं आहे. पण या जे आपण आपल्या संघटनेने व्हॉइस ऑफ मीडियाने ज्या म्हणजे मागण्या केलेल्या आहेत, तर त्या मागण्या म्हणजे म्हणजे फंडामेंटल मागण्या आहेत, तर त्या व्हायला पाहिजे. इतकं मी विनंती करून त्यांना म्हणजे अशी विनंती करतो पूर्ण झालं पाहिजे. आणि मला वेळेवर बोलायला लावलं, वेळेवर काही बोलत नाही मी. एक माझी छोटी एक कविता मी सादर करतो, जेलर नावाची. जेलर नावाची छोटीशी कविता आहे की जेलर बिंदास्त झोपी गेला, जेलर बिंदास्त झोपी गेला, आता.
अरे आवाज दो. अरे बघता काय, बघता काय, बघता काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? व्हॉइस ऑफ मीडियाचा, voice of media, voice of media. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
हलवू शकतो तर आपण पन्नास साठ लोक जरी आलो तर आपण सबंध महाराष्ट्र हलवू शकतो. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात अशीच व्हॉइस ऑफ मीडियाच्या पाठीमागे आपली पूर्ण ताकद उभी करू आणि राज्यातील पत्रकारांच्या कल्याणासाठी जे जे काही आपल्याला करता येईल ते आपण सगळ्यांनी मिळून करू, एवढं बोलतो आणि मी आपल्या माझे दोन शब्द संपवतो.